नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. दुपारचे वाजले पावणे एक. तर चला बघा, मी आता आली कामावरून. कसलं गरम होते, पाणी सुद्धा पिली नाही. म्हटलं आधी एक व्हिडिओ बनवा, कारण काय व्हायला लागलं कामामुळे व्हिडिओ बनवून व्हायना. तर म्हटलं आता एक व्हिडिओ बनवा मस्तपैकी. तर चला बघा, आमची तनिष्का आत्ताशी आंघोळ करून आली आहे. तिचं लई राणी महाराणी सारखं काम चालले. आत्ताशी आंघोळ करून आली आहे आणि मी एकाच मुलांना नाश्ता करून ठेवला होता. नाश्त्याला काय बनवलेलं होतं मी? साबुदाण्याची खिचडी आणि कारल्याची भाजी. बघा, सुके कारले फ्राय केले नुसते. आणि आता बघा, आमचा हिमांशू जेवणार नाहीये. हाय ना भैया? काय कारले नाही आवडत त्याला, तो कारले खाणार नाही. आता मग त्याला दही नाही तर चटणी चपाती जिंदाबाद. आणि बघा, आमच्या हिमांशूने आज भांडे घासून ठेवले, भांडे घासून ठेवले. ही आली मध्ये, ही बघा आत्ताशी आंघोळ करून आली, पावणे एकला आंघोळ केली. आता बघा भांग बीत पाडत. आता मी पण कपडे चेंज करते मित्रांनो. आता मी काय करते, हातपाय तोंड धुते मस्तपैकी आणि गाऊन घालते. आणि खूप गरम होते आणि कपडे भिजवते, त्याच्यानंतर कपडे वगैरे धुणार आहे. बाहेर ऊन तर इतकं रखरख रखरख झाले. बघा ना, ऊन कसलं चमकते बघा, बाहेर निघू वाटत नाही. आणि एवढं उन्हातान्हाचं लांबून कामावरून यावं लागतं मित्रांनो. जे बाया घरात बसतात नशिबान असतात. बघा ना, कसलं उन्हात रखरख चालावं लागतंय. काय करावं, काम आहे आपल्या आयुष्यात तर काम आपल्याला करायलाच पाहिजे. तर चला आता मी थोडे जेवते आणि नाश्ता पण जेवण पण सगळे एकत्र करते. चला तर मित्रांनो, हे बघा आम्ही बसलोय जेवायला. हिमांशू पण बसला. हिमांशूला ताट नाही आहे, हातात चपाती घेतली त्याने. बघा बघा ताट इथे.
कुठं जागा ताट तिथं पाहिजे असतं इथं आहे.
आत्ता नो हिमांशू आणि मी एकाच ताटात बसतोय मित्रांनो. त्याला लाग त्याला लागती चटणी, मला लागती कारल्याची भाजी.
नाही नाही, ताटाच्या शेजारी आहे.
हो, असली भारी झाली, अजिबात कडू लागत नाही. तनिष्का बघा साबुदाणा मिक्स कर, साबुदाणा आणि खिचडी खाते.
मी खाऊ मी? ए भावानी, ए
<laughs> नको तिला नुसतं दही लागते. बघा दही प्यायला लागली आता, ती चमच्याने घेते दही खायला. हेमांशीने शाबू घेतलाय तिचा आणि ती नाही म्हणतीये, तर चमचा घ्यायला आलीये.
घरे खा. मी तिला मिक्स करून देतोय.